नवरात्रीमध्ये अखंड ज्योत ही श्रद्धा आणि संरक्षणाचे दीपस्तंभ आहे. 9 पवित्र दिवस ते विराम न देता जळते, घर शांती आणि दैवी उपस्थितीच्या भावनेने भरते. हे एक छोटेसे काम आहे ज्याचा मोठा अर्थ आहे. ज्योत प्रज्वलित केल्याने देवीला तुमच्या आयुष्यात आमंत्रित केले जाते. प्रत्येक प्रार्थना, काळजी आणि आशाद्वारे तिचा प्रकाश तुमच्यासोबत ठेवला जातो. या ज्योतीची काळजी घेताना तुम्ही केवळ एक विधी जिवंत ठेवत नाही, तर तुम्ही देवीशी तुमचे नाते जोपासत असता. तिच्या आशीर्वादामुळे तुमचा आत्मा तेजस्वी आणि संरक्षित राहील असा विश्वास असतो. अखंड ज्योत प्रज्वलित करणे हे केवळ विधी नाही, तर घरात सकारात्मकता आणते, नकारात्मकता दूर करते आणि आध्यात्मिक विकासाला चालना देते. देवी आशीर्वादाचे स्वागत करताना मन शुद्धता आणि शक्तीवर केंद्रित ठेवण्याचा हा एक मार्ग आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते, त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहावो, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक ghatsthapana, अखंड दिवा, जागरण इत्यादी कामं करतात. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण घरात ghatsthapana आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला विझू न देता ठेवण्याचा नियम असतो. तर हा अखंड दिवा लावल्यावर आपण त्याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझूही द्यायचे नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा, त्याची काळजी कशी घ्यायची, त्याचबरोबर तेल कोणतं वापरावं, वात कशी असावी आणि कोणत्या दिशेला आपल्याला दिवा ठेवायचा आहे, हा दिवा जर चुकून विझला तर आपण काय करू शकतो, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर याआधीच मी तुमच्याबरोबर ghatsthapana कशी करायची, त्याची संपूर्ण विधी, त्याचबरोबर मुहूर्त या सर्व गोष्टींची माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखंड दिवा कसा लावायचा याची माहिती करून घेऊयात. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपण पाळणे, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते. सहसा लोक पितळ्याचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवाही लावू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवण्यापूर्वी त्याला आपल्याला एक दिवस पूर्व एक दिवसभर पाण्यात भिजवून ठेवायचा आहे आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून वाळवून घ्यायचा आहे. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही आपल्याला जमिनीवरती ठेवायचा नाही. दिवा हा नेहमी चौरंग किंवा पाटावरती ठेवायचा आहे आणि नंतरच तो प्रज्वलित करायचा आहे.
दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवरती दिवा ठेवत असाल तर त्याआधी आपल्याला अष्टदल कमल काढायचं आहे. हे अष्टदल कमल आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अष्टदल कमल काढू शकता किंवा फक्त पांढऱ्या तांदळाच्या साह्यानेही तुम्ही अष्टदल कमल काढून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून अष्टदल कमल बनवू शकता. आता याच्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये जी आपण वात घालणार आहोत ती रंगीत, एकतर रंगीत धागा असावा, कलाव्याची वात असावी किंवा असा कापसाचीही वात आपण घालू शकतो. त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे जेणेकरून वात इकडे तिकडे सरकत नाही. शास्त्रानुसार पूजेच्या वेळी साधारणतः दोन प्रकारचे दिवे लावले जातात. एक कर्मदीप जो केवळ पूजेच्या वेळी लावला जातो आणि दुसरा म्हणजे अखंड दिवा जो कोणत्याही सणाच्या किंवा शुभ कार्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रज्वलित केला जातो. ज्या घरामध्ये नवरात्रीच्या कलशाची स्थापना झाली आहे तेथे हा दिवा लावला जातो. अखंड दिवा सदैव तेवत राहिल्याने सुख, शांती, समृद्धी येते. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते असे मानले जाते. सव्वा हाताचं रक्षासूत्र दिव्याच्या मधोमध आपल्याला ठेवायचं आहे. अखंड ज्योतीसाठी शुद्ध देशी तुपाचा आपण वापर करायचा आहे. तूप नसेल तर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा आपण वापर करायचा आहे. अखंड ज्योत लावण्यापूर्वी दुर्गा माता, गणपती, भगवान शिव यांचे ध्यान करावे. नंतर ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर अखंड ज्योत लावावी. 9 दिवस झाल्यावरती हा अखंड दिवा आपणहून शांत होऊन द्यायचा आहे. अखंड दिवा ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे दिव्यात तेल, तूप जास्त प्रमाणात राहू शकेल. अखंड ज्योत लावताना तूप किंवा तेलाचा वापर करावा. दिव्यातील तेल, तूप संपत आले की पुन्हा त्यात तेल आणि तूप आपल्याला घालायचं आहे. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो. जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडीशी जाड आणि लांब म्हणजेच 9 दिवस पुरेल इतकी तयार करून आपल्याला घ्यायची आहे. जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यायचे आहे. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. अखंड दिवा लावण्यासाठी त्यात तेल, तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी आपल्याला थोडेसे तांदळाचे दाणे घालायचे आहेत. अखंड दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून त्याची ज्योत विझण्याची आपल्याला भीती राहणार नाही. आता बाजारामध्ये असे नवनवीन अखंड दिवेही तुम्हाला पाहायला मिळतील, जेणेकरून वात ही व्यवस्थित आपल्याला वरती करता येते आणि ही जी काच असते त्यामुळे आपला दिवाही विझत नाही आणि अखंड दिवा आपल्याला विना काळजीचा असा तेवत ठेवता येतो. तर हा दिवा मी मागवला होता, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधी शेअर केलेला आहे, तरी तुम्ही पाहू शकता. हा दिवा लावणं अत्यंत सोपं आणि विनाकाळजीचं होऊन जातं आणि दिवाही मोठा आहे आणि वातही बरीच मोठी आहे, त्यामुळे बराच वेळ ही वात अशीच चालू राहते. आता अखंड दिवा आपला विझू नाही किंवा आपण जर वात वरती काढायची असेल तर कोणत्या पद्धतीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, तर इथे पहा अखंड दिवा मी लावलेला आहे, त्याचबरोबर वात थोडीशी कमी झालेली आहे, मला याची वात वरती करायची आहे, तर यासाठी मी कोणता उपाय तुम्हाला सांगते, तुम्ही पाहून घ्या. तर अशी आपल्याकडे एक कापसाची वात आपण करून घ्यायची आहे, ती त्याच तेलामध्ये आपल्याला बुडवून घ्यायची आहे आणि जी अखंड दिव्याची ज्योत आहे त्या ज्योतीला लावून असा आपण एक छोटासा दिवा बाजूला लावून ठेवायचा आहे. म्हणजे आपण जर वात वरती करताना दिवा विझला तर आपल्याला काळजी करण्याची गरज नाही. तर अशी छोटीशी एक आपण सुई घ्यायची आहे आणि सुईच्या साह्याने वातीला असं थोडंसं अलगद वरती करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि जे वरती फूल बनतं तर असं कैचीच्या साह्याने तुम्ही अलगद काढून घेऊ शकता. ही एक साधी आणि सोपी पद्धत आहे, जेणेकरून आपला दिवाही विझत नाही आणि ज्योत ही आपली अखंड राहते. तर इथे तुम्ही पाहिलं असेल, अलगदरित्या मी हे फूल काढून घेतलेलं आहे आणि आपला दिवाही व्यवस्थित लागलेला आहे, म्हणजे विझलेला नाही. आणि त्याचबरोबर दुसरा बाजूला मी दिवा लावून ठेवला होता. जर आपला चुकून दिवा जर विझला असता तर त्या वातीने आपल्याला तो दिवा लावायचा आहे. परत एकदा जी आपण काच ठेवली होती ती काच तशीच आपण दिव्यावरती ठेवणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवा नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापराची एक वडी घालायची आहे. जर भीमसेनी कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यात एक लवंग आणि अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळतो आणि दिवा न विझता अखंड तेवत राहण्यास मदत मिळते. एकदा का अखंड दिवा लावला की नवरात्रीच्या 9 दिवसात अखंड ज्योत तिच्या जाग्यावरून आपल्याला हलवायची नाही. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावणे म्हणजे अंधकारावरती प्रकाशाचा विजय दर्शवणे. ही ज्योत भक्ताच्या मनातील नकारात्मक विचार नष्ट करून आत्मविश्वास आणि आध्यात्मिक शक्ती जागृत करते. दिव्याचा सातत्यपूर्ण प्रकाश हेच देवीच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे प्रत्येक भक्ताने श्रद्धा आणि शुद्ध भावनेने अखंड दीप प्रज्वलित करणे गरजेचे आहे. तुमच्या घरामध्ये जर घट बसवले जात नसतील किंवा घटस्थापना जर गावाला होत असेल, गावाच्या घरामध्ये होत असेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा अखंड दिवा असा 9 दिवस लावून ठेवायचा आहे.
बऱ्याच महिला घराबाहेर नोकरी करतात, त्यामुळे घरामध्ये जरी कुणी नसेल तर व्यवस्थित काळजी घेऊन आपल्याला दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि जरी चुकून दिवा विझला तरी काळजी करू नका, परत तो प्रज्वलित करायचा आहे. त्याच्या आधी देवीच्या पुढे आपल्याला नतमस्तक होऊन क्षमा याचना करायची आहे. काही चुकले माकले तर माफ कर अशी क्षमा याचना करून आपल्याला परत एकदा दीप प्रज्वलित करायचा आहे. दिवस झाल्यानंतर 10व्या दिवशी दसरा असतो, तर हा दिवा आपल्याला तसाच ठेवायचा आहे. म्हणजे जोपर्यंत त्या दिव्यातील तेल संपत नाही तोपर्यंत दिवा हा आपल्याला तसाच तेवत ठेवायचा आहे. हाताने आपल्याला विझवायचा नाही किंवा फुंकर घालूनही आपल्याला हा दिवा विझवायचा नाही, त्याला आपोआपच शांत होऊ द्यायचा आहे. जरी काही कारणास्तव तुम्ही तुमच्या घरामध्ये अखंड ज्योत लावू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या नावाने असलेल्या अखंड ज्योतीचे साहित्य एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दान देऊ शकता. तर हा दिवा लावताना आपल्याला प्रकाशाची ज्योत ही उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी. चुकूनही दक्षिण दिशेला दिवा ठेवू नका. लक्षात ठेवा की संपूर्ण 9 दिवस दिवा तेवत राहावा अशा स्थितीत पुरेशा प्रमाणात तूप आणि तेल घालत राहायचं आहे. नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावरती देवीसमोर अखंड ज्योती पेटवल्यास जीवनात प्रकाश आणि आनंद येतो. जर तुम्ही विधीनुसार पूजा केली तर देवी तुम्हाला भक्तांना आपल्या आनंदी जीवन जगण्याचा आशीर्वाद देते. देवी प्रसन्न होऊन तुमच्यावरती नेहमी आशीर्वादाचा वर्षाव करतील. घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि अडचणी आणि अडथळे दूर होतील. आर्थिक समस्यांपासून तुमची नक्कीच सुटका होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर मग भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.